रवींद्रजी चव्हाण आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नारायणराव राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवेंद्रजी फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। चंद्रशेखर जी बावनकुळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विनोद जी तावडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा
या बोबड्या रामदासचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या बोबड्या रामदासचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीम का पत्ता
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा आगे बढ़ो,
विजय हो. विजय हो. हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा
कदम साथ है.
चव्हाण साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा वैभव ये घेऊन ये.
विजय हो. विजय हो.
पार्टीचा
विजय हो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय हो.
भारतीय जनता पार्टीचा चव्हाण साहेब आगे बढ़ो,
विजय हो. हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे वीर भारतीय जनता पार्टीचा
विजय हो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय हो.
भारतीय जनता पार्टीचा
राकेश मागे, राकेश.
मारा मारा मारा, चप्पल मारा. चव्हाण साहेब आगे बढ़ो, चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय हो. विजय हो. विजय हो.
व्हिडिओ तर घेऊ
मुर्दाबाद मुर्दाबाद रामदास कदम मुर्दाबाद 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 रामदास कदम मुर्दाबाद चव्हाण साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। चव्हाण साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नीम का पत्ता कड़वा, भारतीय जनता पार्टीचा
भारतीय जनता पार्टीचा
चव्हाण साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मुर्दाबाद मुर्दाबाद रामदास कदम मुर्दाबाद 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 हम तुम्हारे साथ हैं। भाषा माने आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नीम का पत्ता रामदास कदम मुर्दाबाद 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 रामदास कदम मुर्दाबाद। भारतीय जनता पार्टीचा विजय असो। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा।
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हातखंबा या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गावर हे आंदोलन आम्ही करतोय. आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबद्दल जे अनुद्गार रामदास कदम यांनी काढले त्याचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करतोय. खरं तर रामदास कदम साहेब, आपण कधी बाळासाहेब स्वर्गीय बा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर तुम्ही कधी लॉयल राहिला नाहीत, निष्ठावान राहिला नाहीत. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर कधी आपण निष्ठावान राहिला नाहीत. प्रत्येक वेळेला तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गद्दारी केलेली आहे. आज शिवसेना भाजपा महायुती या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. अशा वेळेला बोलणं म्हणजे बहुतेक आपला बॅलन्स गेलेला दिसतोय, आपलं वयोमानानुसार शुगर वाढलेली दिसते, त्यामुळे आपण काय बोलतोय आपल्याला कळत नाही. आपण आपल्या आमदार मुलाचं नुकसान करताय पण बाप म्हणून आपल्याला समजत नाही. त्या कृपा करून आपणच बांधलेल्या वृद्धाश्रमामध्ये आपण पुढचा काळ त्या ठिकाणी व्यतीत करा. आज रवींद्र चव्हाण साहेब आमचे नेते आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी तुमच्या मुलाच्या मतदारसंघामध्ये कोट्यावधीचा निधी दिलाय. मुंबई गोवा महामार्गापैकी फक्त वीस टक्के काम अपूर्ण झालंय, ते ठेकेदाराच्या अकार्यक्षमतेमुळे झाले. कोट्यावधी रुपयाचा मोबदला भूसंपादनाचा आम्ही दिलेला आहे आणि त्यामुळे उर्वरित रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल अशा प्रकारची ग्वाही कोकणवासियांना देतो. आणि रामदास कदम आप आपली जीभ वावरा, आता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही हा या निमित्तानं तुम्हाला इशारा देतो.